ग्रामपंचायत कार्यालय मुंडीपार येथे आर.आर. आबा पाटील स्वच्छ सुंदर गाव या पुरस्कार निधीतून ट्रॅक्टर खरेदी करण्यात आले असून त्या ट्रॅक्टरचे विधिवत पूजन करण्यात आले. दिनांक 12 सप्टेंबर 2024 रोज गुरुवारला सकाळी 10 वाजता दरम्यान ग्रामपंचायत कार्यालय मुंडीपार या ठिकाणी आर.आर. आबा पाटील स्वच्छ सुंदर गाव या पुरस्कार निधीतून ट्रॅक्टर खरेदी करण्यात आले होते. प्रेमलता नरेश राऊत, सरपंच मुंडीपार यांच्या हस्ते नवीन ट्रॅक्टरचे लक्ष्मणजी भगत, सदस्य जिल्हा परिषद गोंदिया तथा उपाध्यक्ष भाजपा गोंदिया यांच्या हस्ते विधिवत पूजन करण्यात आले. यावेळी प्रेमलता नरेश राऊत, सरपंच ग्रामपंचायत मुंडीपार, अरविंद साखरे, सचिव ग्रामपंचायत मुंडीपार, भाऊलालजी कटरे, उपसरपंच, जावेद राजाभाई खान, सदस्य ग्रामपंचायत मुंडीपार तथा माजी उपसरपंच, दिनेश दीक्षित, सदस्य मुंडीपार, चंद्रशेखर शहारे, चुन्नीलाल चाचेरे, श्यामकला खांडवाये, सरिताताई सुरजोसे, माधुरीताई चौधरी, भूमेश्वरीताई पारधी, आम्रपालीताई राऊत, संगीताताई सरजारे, विलास सिंधीमेश्राम, पोलीस पाटील मुंडीपार, घनश्याम बिसेन, माजी तंटामुक्ती समिती अध्यक्ष मुंडीपार, प्रमोद येडे, तंटामुक्ती समिती सदस्य मुंडीपार, त्याचप्रमाणे सुनील वाघाडे लिपिक, रोहित पांडे संगणक परिचालक, अजय नेवारे ग्रामपंचायत परिचर, रवी गमधरे पाणीपुरवठा कर्मचारी हे प्रामुख्याने उपस्थित होते.